ग्रामीण भागाचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य सरकारकडनं अनेक योजना आहेत त्या गावांमध्ये राबवण्यात आला आणि त्यातलीच म्हणजे जलयुक्त शिवार योजना जी या गावामध्ये आली आणि त्यानंतरनं मात्र या गावाचा जो काही विकास झाला त्या संदर्भात आपण आता जाणून घेणार आहोत. ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत. नेमकी ही योजना आल्यानंतर काय काय डेव्हलपमेंट गावामध्ये झाली ते आपण जाणून घेणार आहोत. किती वर्ष झाली ही योजना येऊन?
दहा वर्ष झाली. दोन हजार चौदाला ही योजना आली. अं, अं, देवेंद्र अं, फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला आणि ती योजना आल्यानंतर आम्ही अं, शिर्के साहेबांशी बोलून अं, धारीवाल शेटकडनं त्रेपन्न लाख रुपये त्यांनी आम्हाला सी आर एस फंड फंडातून आम्हाला दिले आणि त्याच्यातून आम्ही हे काम केलं. ते गाळ उपसत असताना हे मी गार्डन तयार केलं आणि टोटली गावामध्ये चौदा पाणंद रस्ते त्याच वेळेला चौदा साली आम्ही चौदा रस्ते तयार केलेले आहेत. आणि अं, त्याच्यानंतर आम्हाला जो हा पाण्याचा फायदा झाला त्या ह्याच्यापूर्वी आमच्याकडे तीस ते चाळीस टक्केच फक्त बागायती क्षेत्र होतं आणि त्याच्यानंतर हा हे काम झाल्यानंतर आता जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के क्षेत्र आमचं ओलिताखाली आलेलं आहे. आणि अंजिराच्या बागा आमच्याकडं प्रत्येक कुटुंबाकडं अंजिराच्या बागा आहेत आणि चांगल्यापैकी आमच्याकडे त्यातून उत्पन्न निघतं. अं, हं? अं, शे म्हणजे सीताफळाचंही आमच्याकडं आहे. शिवाय गाय गाई म्हशी वगैरे लोकांकडे आहेत. दुधाचं उत्पन्न वाढलं, लोकांचा स्तर आता चांगला उंचावलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे.
बरं, या जलयुक्त शिवार योजनेचा शेतीसाठी काय काय नेमका फायदा झाला तुम्हाला?
शेतीसाठी आम्हाला पहिलं सहा ते सात महिनेच पाणी पुरत होतं, आता जवळजवळ अकरा महिने पाणी पुरतंय. एकच महिना आम्हाला पाणी कमी येते. त्याच्या अगोदर आम्ही एक मांडकीवरून स्कीम केली होती, पण त्याचा आम्हाला काय फारसा उपयोग झाला नाही. आणि आता आमच्याही म्हणजे अं, कल्पना आहे की बाबा इथलंच पाणी परत रिसायकलिंग करायचं, खालचं पाणी उचलून वरती टाकायचं आणि त्याचा शंभर टक्के आम्हाला उपयोग करून घ्यायचा. आणि आमच्या साहेबांच्या डोक्यात ती कल्पना आहे.
बरं, आता गावात फिरत असताना मी एक गार्डन पाहिलं. ते गार्डन पण या योजनेच्या नंतर करण्यात आलं. या योजनेचा फायदा त्या गार्डनसाठी झाला?
हो हो, ही योजना चालू असताना ह्यातली जो गाळ निघाला ना, ह्या गाळामध्येच तो पूर्णपणे अं, जवळजवळ एक एकर क्षेत्र आम्ही तयार केलं आणि त्याच्यावरती गार्डन उभं केलं.
अ, ही जलयुक्त शिवार योजना जी अ, या गावामध्ये आली, जेमतेम दहा वर्ष या योजनेला झाली आणि या योजनेच्या माध्यमातून म्हणजे या योजनेचा फायदा शेतीच्या सगळ्या गोष्टींसाठी होतोयच, मात्र एक सुंदर उपक्रम जो आहे तो गावामध्ये राबवण्यात आला, तो म्हणजे सुंदर असं गार्डन ग्रामस्थांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे, ज्या ठिकाणी वयोवृद्ध लोक असतील किंवा लहान मुलं असतील त्यांना खेळण्यासाठी आणि वयोवृद्ध लोकांना फिरण्यासाठी या.